आणि बारामतीमध्ये अजित पवार विजय झाले, त्यानंतर सुनेत्रा पवारांनी जल्लोष करत हा निकाल अपेक्षित होता अशी देखील प्रतिक्रिया दिलेली होती. मात्र यावेळेला सुनेत्रा पवारांनी अजित पवारांची बहीण विजया पाटील यांना मिठी मारून आपला आनंद व्यक्त केला. अजितदादा विजय झाल्याचा आनंद आहे, मात्र युगेंद्र पडल्याची खंत वाटते असं देखील सुनेत्रा पवारांनी म्हटलेलं आहे.
सुनेत्रा वहिनी, सर्वात आधी तुमचं अभिनंदन या विजयासाठी. नमस्कार. अजितदादांचा हा विजय मोठा आहे. तुम्ही आणि अजित पवारांचं खास करून इथल्या लोकांचे असलेलं नातं, त्यांचा कनेक्ट, यामुळे अजितदादांना हा विजय मिळणार हे अपेक्षित होतं. इथं आम्ही लोकांशी बोलायचो त्यावेळी देखील जाणवायचं. मात्र आत्ताच्या घडीला तुम्ही हा विजय अशा पद्धतीने अपेक्षित धरला होता, एवढा मोठा?
सुरुवातीलाच मी बारामतीच्या तमाम मायबाप जनतेचे मनापासून आभार मानते आणि हा विजय असा अपेक्षित होताच.
काय नक्की असं घडलं असं तुम्हाला वाटतं की अजितदादांना आणि संपूर्ण महायुतीला एवढा मोठा विजय मिळाला महाराष्ट्रामध्ये?
खरं तर म्हणजे बारामतीपुरतंच बोलायचं असेल तर दादांच्या गेल्या 35 वर्षाचं जे काम आहे हे काम प्रत्येकाच्या समोर आहे आणि प्रत्येकाच्या बारामतीच्या प्रत्येकाच्या जीवनावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ह्या सगळ्यांचा कुठे ना कुठेतरी प्रभाव आहे आणि त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की दादांचं काम आणि त्यांच्यासमोर घडलेल्या गोष्टी आणि दादा काय करू शकतात आणि त्यांच्यावर विश्वास आहे आणि हाच विश्वास त्यांनी जनतेने सार्थ केलेला आहे.
लोकसभेला आपण पाहिलं होतं की आम्ही लोकांशी बोलायचो, आम्ही जे ऐकायचो की विधानसभेला दादा आणि लोकसभेला ताई असं जे म्हणायचे, तर ते आज सत्यामध्ये उतरले असं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे लोकांना ताई हव्या होत्या, दाई हव्या होत्या.
सगळी बारामतीची जनता आम्हा पवार कुटुंबियावर प्रेम करत आलेली आहे आणि ती करत राहणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं ते मनात असं ठरलेलं असायचं पूर्वी आणि त्याही पेक्षा दादांच्या कामावरही तेवढाच त्यांचा विश्वास आहे.
पवार कुटुंबियांचा तुम्ही उल्लेख केला तर पवार कुटुंब एकच आहे, तुम्ही काय म्हणता आत्ताच्या घडीला?
ते एकच होतं आहे आणि राहणार आहे.
युगेंद्र तुमचा पुतण्या आहे, युगेंद्रला भेटल्यानंतर काय तुम्ही म्हणाल?
नक्कीच घरातलीच लोक असल्यामुळे नक्कीच काही म्हणजे काही गोष्टी चा आनंदही आहे, काही गोष्टीचं आम्हाला खंतही वाटते, पण ह्या राजकारण शेवटी राजकारणाच्या जागेवर होतं, नातं नाताच्या जागेवर आहे.
कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.